ही लेकरू दिसतंय ना, इकडे बाळा, हे दिसतंय ना, हे हिला आई नाहीये, वडील नाहीयेत, आई बाप करोनामध्ये गेले, बहीण गेली, भाऊ माहित नाही कुठे आहे. विचार करा, आमच्याकडं सगळं काही आहे तरी सुद्धा आम्हाला दुःख होतं की देवानं आम्हाला असं आयुष्य का दिलं. पण वाईट वाटतं ह्या लेकराकडे बघून, मिठी मारून कधी कधी जवळ येतं, मिठी मारतं. आम मला तिची आई समजतं कधी कधी. माझी बहीण आहे ना, तिच्या जवळ जातं, तिच्या जवळ जाऊन बसतं. याला कोण आहे? आज आपण प्रत्येकजण ही माझी आई आहे, ती माझा बाप आहे, ती माझी बहीण आहे, पण हे लेकराला त्याचं स्वतःच बघायला कोणी नाही. म्हणून मला वाटतं की पांडुरंगानं, या पांडुरंगानं आमच्या फॅमिलीचा असेल, माझा असेल, फक्त या गरजू लोकांची मदत करण्याकरता जन्म दिलाय आणि आयुष्यभर यांचीच सेवा घडावी आणि याचं फळ माझ्या वाटेला भेटावं, एवढीच माझी इच्छा आहे.
मी मधुर धनंजय दाभाडे, राहणार मुळशी, जिल्हा पुणे. आज ओम साई क्रिएशन ग्रुपच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. आज मी मगाशी ताईंना विचारलं आणि माहिती घेतली तर माऊली प्रसाद आश्रम कुंटेगाव येथील अनाथ विद्यार्थी, विशेष करून मुलींची ही वारकरी शिक्षण संस्था आज गेले तेवीस वर्ष अविरतपणे चालू आहे. आणि या तेवीस वर्षाच्या कालखंडात पाहता इथल्या मुलींना शिक्षण दिलं जातंय, गुणवत्ता, त्याबरोबर शिक्षण, मार्गदर्शन, नोकरी आणि त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनापर्यंत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी ही संस्था काम करत आहे. मी विचारलं पुढे जाऊन या संस्थेला ज्या पद्धतीने पाठबळ पाहिजे आहे ते कशा पद्धतीने उभं राहत आहे, तर मला ताईंनी सांगितलं की आमचं कुटुंब मोठं आहे, आमचे चुलते त्या ठिकाणी आहेत, घरातला परिवार मोठा आहे आणि ते सर्वजण या जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलवत आहे, हे ताईंनी मला त्या ठिकाणी सांगितलं. माझी विनंती एक आहे ताई, ज्या अर्थी तुमचं काम या पद्धतीने चालू आहे, गेले तेवीस वर्ष हे तुमचं कुटुंब अशा पद्धतीचं एक मोठं काम करतंय, माऊलींच्या कृपाआशीर्वादामुळे तुमची आमची आज भेट झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील अशा विद्यार्थिनींची सेवा तुमच्या हातून घडण्यासाठी आमच्या हाताची काही मदत लागली तर निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत उभे आहोत. आजच्या या पालखीच्या तिसऱ्या दिवसाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वजण भेटलेलो आहोत. येताना आम्ही तिघ जण आलो होतो, परंतु आता जाताना तुमच्या समवेत सर्व शेकडो जणांचा परिवार घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढे जाणार आहोत. आजपासून या माऊली प्रसाद आश्रम खुंटेगाव येथील वारकरी शिक्षण संस्थेचा एक घरगुती सदस्य म्हणून मी आज या ठिकाणी मी स्वतःला घोषित करतो. आणि ज्या ज्या वेळी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जी काही मदत लागेल, मग ती आर्थिक असो, त्या ठिकाणी स्वतः येऊन हजेरी लावून काही काम करण्याची संधी असो, या सर्वांमध्ये सहभागी होण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करू. एवढाच या आजच्या पालखी दिनाच्या निमित्तानं सर्वांना शब्द देतो. आणि आज मी ताईंना विनंती करेन की मला तुमच्या खात्याच्या डिटेल्स द्या. आज या मुलांच्या या मुलींच्या शिक्षणासाठी एक लाख रुपये पंचवीस हजार रुपयाचा धनादेश मी आज तुमच्याकडे सुपूर्द करतो. आणि तुमचाच एक सदस्य म्हणून, तुमचाच एक मोठा भाऊ म्हणून तुम्ही सर्वजण मला हक्काने जे जे सांगाल त्याची पूर्तता करण्यासाठी आम्ही निश्चितपणे उभे राहू.
या परमार्थिक क्षेत्रामध्ये अजून एक आम्हाला मोलाचं नातं मिळालं, एक दानशूर व्यक्तिमत्व मिळालं, जे आम्हाला अचानक आमची भेट घ्यायला ओंकारेश्वर मंदिरात आले, ते म्हणजे आमचे मधुरदादा दाभाडे. एक महाराज कोणी एवढं कोणासाठी करत नाही, पण आपल्या संस्थेला त्यांनी एक मायेची ऊब दिली, एक आशा दिली आणि एक पाठीवरती हात थाप दिली की तुम्ही घाबरू नका ताई, आम आम्ही तुमच्या संस्थेसोबत कायम पाठीमागं आहे, आमचा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत आहे. आणि महाराज क्षणाचा विचार न करता आपल्या मधुर दादांनी आपल्या संस्थेसाठी एक रक्कम देऊ केली. तर दादांचं खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी एकदा जोरात टाळी वाजवायची.